मी सचिन सुभाषराव जोगदंड. आमचे दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अ, सारखा दिसतो. मी मनोज दादा जरांगे पाटील सारखा दिसतो याच्यावरून एक अ, बडतर्फ पोलीस अधिकारी अ, स- सुनील नागरगोजे याने माझ्यावर घालून आमचे दैवत मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्या व व्हायरल केल्या व्हिडिओ काढून. मी फक्त एकच काम केलं की किंवा कुणाकुणामध्ये भांडणं होऊ नये म्हणून ह्या मिटवण्यासाठी मी तिथे गेलेलो असता त्यांना ते भांडणं सोडून जातीवाचक व- चर्चा केली आणि चर्चा करून आदरणीय मनोजदादाचं नाव घेऊन मला हे केलं, अं, भावना दुखावल्या. त्याच्याबद्दल मी आज अ, उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई आणि ॲडिशनल एस पी मॅडम यांच्याकडे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. त्यावर रीतसर कारवाई करावी.